जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा. अकोल्यात काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आलंय. दरम्यान शेतकऱ्यांनी एखादं आंदोलन केलं तर त्याच्या विरोधात या कायद्याचा दुरुपयोग करून सरकार वापर करणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं व शिक्षकांचं आणि इतर आंदोलन उभं कर राहू नये यासाठी हा कायदा केला गेला आहे. दरम्यान सरकार अर्बन नक्षलवाद्यांच्या नावावर कायदा केलाय सांगते, मात्र ही दडपशाही करण्यासाठी आणि धारावीची झोपडपट्टी अदानीला दिली याच्या विरोधात कुठलं जनआंदोलन उभं होऊ नये यासाठी हा कायदा आहे, असा काँग्रेस पक्षाने आरोप केला. या दरम्यान आज काँग्रेसच्या वतीने नवीन बसस्टँड चौक येथे लोकांना आणि संघटनेला अभिव्यक्ती स्वातंत्र्य राहावं यासाठी हे आंदोलन केलंय.
काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या आदेशान्वये आज या ठिकाणी आमदार साजिद खान पठाण यांच्या नेतृत्वात आणि आमचे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पाटील वानखडे यांच्या नेतृत्वात हा जो जनसुरक्षा कायदा आहे याचा आम्ही निषेध करतोय. या कायद्याची कुठलीही आवश्यकता नाही. कुठलीही सामाजिक संघटना, उदाहरणार्थ जर शेतकरी संघटना जर आज अस्तित्वात आहे आणि शेतकऱ्यासाठी जर शेतकरी संघटना एखादे आंदोलन करते तर तो नक्षलवाद आहे का, हा प्रश्न आम्ही विचारतोय मुख्यमंत्री साहेबांना. जर एखादा शिक्षक जर आपल्या शिक्षकांच्या मागण्यांसाठी जर आंदोलन करतोय तर तो नक्षलवाद आहे का? म्हणून अर्बन नक्षलवादच्या नावाखाली हे जी दडपशाही सुरू आहे आणि खास करून धारावीचं जे झोपडपट्टी आहे अदानीला दिलेली, त्याच्या विरोधात कुठलंही जनआंदोलन उभं राहू नये म्हणून या कायद्याची जी व्यवस्था अदानीच्या फेवरसाठी होत आहे त्याचा निषेध करण्यासाठी समस्त काँग्रेसजन या महानगरातले या ठिकाणी उपस्थित आहेत. सरकारने केलेल्या अनेक कायदे, अनेक गोष्टीच्या विरोधात येथील जनमानस असतो आणि म्हणूनच सरकारे बदलतात आणि म्हणूनच मतदानही बदलतं. म्हणजे काय, आता मतदान जर सरकारला करणार नाही तेही कायद्याच्या विरोधात होईल का? असं होणार नाही. लोकांना आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असलं पाहिजे, संघटनांना आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असलं पाहिजे आणि ते कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी, ते कायद्यात ठेवण्यासाठी अनेक कायदे ऑलवेज अस्तित्वात आहेत. त्या कायद्याची व्यवस्थित अंमलबजावणी झाली तरी नवीन कायद्याची या देशाला गरज नाही. पण जुन्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही या नावाखाली नवीन दडपशाहीचे कायदे निर्माण करण्याचं काम महायुती आणि भारतीय जनता पार्टी करते आहे.